नमस्कार, आज आपण करमाळा नगर परिषद करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रणधुमाळी आहे आणि जे उमेदवार आहेत, भावी उमेदवार किंवा भावी नगरसेवक म्हणून जे आता सध्या प्रचार करत आहेत, हे ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण 2 दिवसापूर्वीच कुर्डवाडी या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी एका उमेदवाराची आपण मुलाखत घेतली होती. त्या ठिकाणी त्यांचा प्रचार सुरू होता, त्या प्रचार करत असताना त्यांची मुलाखत घेतली होती आणि त्यांचे ध्येय, उद्दिष्ट, धोरणं काय असतील, प्रभागासाठी कशा प्रकारे आहेत, हे आपण सगळं सांगितलं होतं. आता आपण करमाळा नगरपालिकेचा जर विचार केला तर आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी अद्यापपर्यंत तरी कोणत्याच उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला नाही. म्हणजे सलग पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी या तिन्ही दिवशी कोणत्याही प्रकारचे अर्ज अद्यापपर्यंत उमेदवारीचे अर्ज करमाळा नगरपालिकेमध्ये दाखल झालेले नाहीत. आता या ठिकाणी आता आपण करमाळा नगरपालिकेच्या बरोबर या बोर्डजवळ काही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना या ठिकाणी आपण पाहतोय की राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र मतदान. आणि खरं तर काही काही वेळेस काय होतं की मतदानाचे मोल पैशात करू नका, मतदान करताना विचार करा, आपले भविष्य सुरक्षित ठेवा. करमाळा नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025. कॅमेरामॅनला विनंती करून पुढे या. आणि या ठिकाणी अशा प्रकारचं हे दिलेलं आहे, म्हणजे मतदानाची जे जनजागृती आहे ही या ठिकाणी करताना दिसून येते. मतदाराची शान, मतदानाचे निशान, हे सर्व काही हे जनजागृतीसाठी या ठिकाणी लावलेलं आहे. परंतु खरं तर आता हे आपण दाखवत असताना या ठिकाणी खूपच एक दुर्गंधीचा एक विषय इथं झालेला आहे. हे कॅमेरामॅनला विनंती करेन, हे दाखवा तुम्ही. नेमकं हे नगरपालिकेचं, नगरपालिका आहे का ती काय, नेमका विषयच काय कळना गेलाय. इथं अक्षरशः थुंकून थुकून हे सर्व काही इथं एवढी घाण केलेली आहे की नगरपालिकेत नेमकं मुख्याधिकाऱ्यांचं नेमकं हे विषय काय, लक्ष कुठं असतो हेच कळना गेलंय. इथं समोर या जरा. खरं तरी हर घर तिरंगा दाखवा, त्याच्या खाली ही थुकलेलं दाखवा इकडे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मतदाराला इथं आव्हान करत असताना त्या आव्हानाच्या खाली इथं थुकलेलं आहे. नगरपालिका प्रत्येक वेळेस आव्हान करते, नागरिकांची जनजागृती करते की कुठेतरी तुम्ही स्वच्छता ठेवा आणि स्वच्छता ठेवा आणि कुठेतरी घाण करू नका. जर जी सार्वजनिक ठिकाणी जर घाण केली तर त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई केली जाईल, नागरिकांना वेगवेगळ्या सूचना दिल्या जात आहेत. परंतु या ठिकाणीच नगरपालिकेच्याच ह्याच आवारामध्ये एवढी थुकलेली घाण आहे, अक्षरशः उभार तिथं नुसता सेंट नुसता वास सुटला. ही तिथे एक पहा, तिथं चहाचे कप, ह्या बाटल्या आणि ह्या ठिकाणी सुद्धा ही एवढी अक्षरशः ही घाण. इथं तर लायटर सुद्धा पडलाय, बिड्या ओढायच्या का काय, म्हणजे नगरपालिकेचीच अशी अवस्था आहे. त्यामुळं खरं तर स्वच्छताच नेमकी कशी काय कोणाकडनं अपेक्षा ठेवायची हाच एक महत्वाचा विषय आहे. कारण की आज उमेदवारी अर्ज आलेले नाहीत. मला तर असं वाटतं की उमेदवारी अर्ज या अस्वच्छतेमुळेच आलेले नाहीत ते, कारण की तिसऱ्या दिवशीचे उमेदवारी अर्ज इथं दाखल सुद्धा होत नाहीत, करमाळा नगरपालिकेत दाखल होत नाहीत. खरं तर नेमकं काय ह्याच्यामुळेच दाखल होत नाहीत का काय, ह्या अस्वच्छतेमुळेच? त्यात आता आपण बाहेर कॅमेरामॅनला बाहेर बोलून या ठिकाणी आपण ह्या गेटमधनं बाहेर येतोय. तर या ठिकाणी आझादी का अमृत महोत्सव 14 ऑगस्ट 2023 या ठिकाणी सुद्धा हे आपण जर पाहिलं खरं तर याच ठिकाणी एवढी घाण आहे की अस्वच्छताच हीच करमाळा नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं स्वच्छतेचं महत्व करमाळा नगरपालिकेकडनं समजून घेत असताना पहिल्यांदा अस्वच्छतेचं महत्व इथं समजावं लागतं आणि इथं इथून खरं तर ह्या अस्वच्छतेचं महत्व इथं आपल्याला समजतंय. खूप बिकट अवस्था आहे. तिसऱ्या दिवशी अर्ज दाखल नाहीत, परंतु घाण मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेली आहे आणि तीही कर्मचाऱ्याच्या थुंकण्यातून, आणि आता ती सांगण्या पलीकडचा हा विषय झालेला या ठिकाणी दिसून येतोय. पलीकडे इकडे शौचालयाचा विषय आहे, मूत्रविसर्जनासाठी पलीकडे जातात, त्या ठिकाणी सुद्धा घाणच अशी आहे. त्यामुळं नगरपालिकेचाच एवढा गहन विषय झालेला आहे की नेमका काय ते आता ते काय ते सांगावं आणि काय बोलावं, हा इतका गहन विषय आहे. शेवटी असो, करमाळा नगरपालिका ह्या सर्वच गोष्टीवर तात्काळ जे कोणी अशा प्रकारचे जे कर्मचारी थुकत असतील किंवा इतर काही हे करत असतील त्यांच्यावर त्यांना सूचना देईल किंवा त्यांना सांगेल आणि अशा प्रकारे काय करू नका हे सांगेल सुद्धा. इथं मग एक लायटर दाखवला, इथं दुसरा लायटर, इथं भिंतीवर थुंकलेलं, इथं कॅमेरामॅन इथं दाखवा, इथं भिंतीवर इथं खिडक्या ही सगळ्या रंगलेल्या आहेत थुंकून थुंकून. त्याचप्रमाणे इथं सुद्धा दाखवा, हे हे रंगलेले सगळ्या खिडक्या.
या ठिकाणी सुद्धा हे थुकलेलं हे हे आहे. इथं सुद्धा मोठ्या प्रमाणात इकडं थुकलेलं आहे. नेमकं नगरपालिका आहे का थुकदान पालिका आहे तीच कळना गेली आता तरी. इथं काय नेमकं अवस्थाच एवढी बेकार झालेली आहे की काय काय सांगायचं आणि काय बोलायचं आता. काय विषय आता मला तर शब्द आठवत नाही, फक्त हसू येत. पण एवढीच आपण अशी अपेक्षा करू की लवकरात लवकर उद्यापासून तरी निदान जे 3 दिवस उमेदवारी अर्ज दाखल झाले नाही ते आजचा सुद्धा तिसरा दिवस उमेदवारी अर्ज दाखल नाही, ते उद्यापासून निदान उमेदवारी अर्ज दाखल होतील आणि इथं जी अस्वच्छता आहे त्या अस्वच्छता बाजूला केल्यानंतर तरी उमेदवारी अर्ज दाखल होतील, ही अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपण ठेवूया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.